नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे चीज पराठा. मुलांना डब्यासाठी द्यायचा असो किंवा घरात काहीतरी वेगळं खायचं असेल तर एक वेळ अशा पद्धतीचा चीज पराठा नक्की करून बघा. अगदी छान लेअर होतात, अगदी त्यामध्ये स्टफिंग पूर्णपणे सगळीकडे पसरलं जातं आणि झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीत मी आज तुम्हाला दाखवलं आहे. अगदी कमी साहित्यात हा आपला चीज पराठा तयार होतो. इथे तुम्ही बघू शकताय सर्व बाजूनी छान असं स्टफिंग आतमध्ये लागलेलं आहे. थोडा वेगळा शेप किंवा कलर वेगळा असेल तर मुलं टिफिन नक्कीच फिनिश करतात. चला तर मग आपण आता रेसिपी बघूयात. त्यासाठी लागणारं साहित्य, इथं मी चपातीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे, कोथिंबीर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, बटर, चाट मसाला, मीठ व चीज एवढ्याच साहित्यात आपण बनवणार आहे. गव्हाचं पीठ जसं तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही चपाती लाटताय त्या पद्धतीने तुम्हाला कमी घट्ट किंवा सैल असं पीठ भिजवून घ्या. आता येथे मी एक चपातीचा गोळा करून घेतला आणि आता ती चपाती लाटून घेते. इथे तुम्ही जशा पद्धतीने घडीची चपाती करून घेत असाल किंवा गोल तशाही पद्धतीने चपाती लाटून घ्या. इथे मी आता चपाती लाटून घेतली. ह्याला आपण काय करायचं आहे, सर्व बाजूनी बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावल्यामुळे पराठ्याला चांगली टेस्ट येते, यासाठी येथे बटर लावते. त्याऐवजी तुम्ही तेलसुद्धा इथे लावू शकता. सर्व बाजूनी छान लावून घ्यायचं आहे आणि हाताने सुद्धा असं पसरून घ्यायचं आहे. इथे चीज किसण्यासाठी मी इथे छोटी किसणी वापरलेली आहे, तर त्याला थोडंसं हातानं बटर लावून घेते, जेणेकरून चीज आपलं बटर त्या किसणीला चिकटून राहणार नाही. सर्व चीज खाली व्यवस्थित पडून राहील आणि सगळ्या चीजचा आपल्याला पुरेपूर वापर होईल. आता सर्व बाजूनी चीज आपल्याला किसून घ्यायचं आहे. चपातीच्या अर्ध्या भागाला मी चीज किसून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी आपली नेहमीची लाल मिरची पावडर वापरते. जर मुलं लाल तिखट खात नसतील तर तुम्ही इथे नाही वापरलं तरी चालेल. त्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण चीजसुद्धा थोडं खारट असतं, त्यासाठी अगदी किंचितसं त्याच्यावर मीठ टाकून घेऊया. नंतर याच्यावर आपण थोडासा चाट मसाला टाकूया, जेणेकरून आपल्या पराठ्याची चव अजूनच सुंदर होईल. व यामध्ये थोडासा गरम मसाला टाकूया. गरम मसाल्याऐवजी पावभाजी मसाला जरी टाकला तरी चालेल. आणि मग इथे सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे.
आणि अर्ध्या बाजूला कोरडं पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली कोथिंबीर आणि जे काही असेल ते आपल्या चपातीला चिकटून राहील आणि चपाती फाटेल. यासाठी अर्ध्या बाजूला पीठ लावून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूनी हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजेच आपलं स्टफिंग सर्व बाजूने व्यवस्थित भरलं जाईल. आता पुन्हा आपल्याला ही अशीच प्रोसिजर करायची आहे. थोडं बटर लावून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला चीज किसून घालायचं आहे, तिखट, मीठ, थोडासा चाट मसाला व थोडा गरम मसाला घालायचा आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि उरलेल्या बाजूला आपल्याला कोरडं पीठ घालून आपल्याला हा पराठा बंद करून घ्यायचा आहे. अगदी त्रिकोणी आकारामध्ये आपल्याला हा करून घ्यायचा आहे. सर्व बाजूंनी दाबून घ्यायचा आणि मग आपल्याला कोरडं पीठ लावून घेऊन हा पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटायचा आहे, म्हणजे आपल्या पराठ्याला चांगले लेअर तयार होतील. आणि थोडा शेप चेंज असेल तर मुलांना थोडं ॲट्रॅक्टिव्ह वाटतं आणि टिफिन मात्र नक्की फिनिश होतो. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये स्टफिंग घालू शकता, पनीरसुद्धा किसून घालू शकता, पण हे झटपट आपल्याकडे साहित्य जे काही रेडी आहे त्या साहित्यामध्ये आपण हे बनवू शकतो. यासाठी अशा पद्धतीने तुम्ही पराठा तयार करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. आता इथे पराठा माझा लाटून झालेला आहे. इथं बघू शकता सर्व बाजूने छान असं स्टफिंग पसरलेलं आहे. आता हा आपण भाजून घेऊया. इथे गॅसवर मी तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर मीडियम गॅस करायचा आणि आपल्याला पराठा भाजायचा आहे. अगदी फास्ट गॅसवर भाजलात तर लवकर भाजला जातो, पण अगदी असा क्रिस्पी होत नाही. त्यासाठी थोडं मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडून अगदी छान असा कलर येईपर्यंत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. मुलांचा टिफिन फिनिश व्हावा यासाठी प्रत्येक आई धडपडत असते, त्यासाठीच हा एक मी उत्तम असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अशाच पद्धतीने आपण आणखी असे पराठे तयार करून घेणार आहे. मी अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पराठा करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या मसाला मस्ती या यूट्यूब चॅनेलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.